तर समीर वानखेडे यांना उच्च न्यायालयाचा एक मोठा दणका बसलाय. समीर वानखेडेंची याचिका कोर्टानं फेटाळली आहे. मलिकांचं प्रकरण सीबीआयकडे देण्याची त्यांनी मागणी केलेली होती आणि त्यावरच समीर वानखेडे यांना न्यायालयानं दणका दिलाय. समीर वानखेडे यांची मलिकांचं प्रकरण सीबीआयकडे देण्याची मागणी फेटाळण्यात आलेली आहे आणि त्यामुळे समीर वानखेडे यांना हा मोठा धक्काच मानला जातोय. अधिक माहिती घेऊयात, भाग्यश्री प्रधान आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. भाग्यश्री, काय अधिक माहिती?
नवाब मलिक यांच्यावर ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा होता तो समीर वानखेडे यांनी टाकलेला होता. त्याची जी चौकशी होती ती पोलिसांकडनं हवी तशी होत नाही, यासाठी समीर वानखेडे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतलेली होती आणि त्याची चौकशी जी आहे ती लवकरात लवकर करावी अशी मागणी जी होती ती समीर वानखेडे यांनी न्यायालयासमोर केलेली होती. त्यानुसार न्यायालयाने पोलिसांना देखील आदेश दिलेले होते की लवकरात लवकर ही चौकशी झाली पाहिजे आणि त्यानुसार पोलिसांनी देखील चौकशी करून एक जी अहवाल जो आहे तो न्यायालयासमोर सादर केलेला होता. यामध्ये अशा प्रकारचं कोणतंही कृत्य निदर्शनास आलं नाही, त्यामुळे जी याचिका आहे समीर वानखेडेंची ती फेटाळली गेली होती आणि आता सध्या ही याचिका जी आहे ती निकाली देखील निघालेली आहे. त्यामुळे हे जे प्रकरण आहे ते आता एकंदरीतच इथेच संपलेलं पाहायला मिळतंय सध्या तरी.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. समीर वानखेडे यांना त्यामुळे उच्च न्यायालयानं चांगलाच दणका दिलाय.